आज तेरा मे रोजी ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर मुंबईमध्ये सकाळपासून सर्वत्र काळोखा पसरलाय. बदलापूर अंबरनाथ या ठिकाणी वादळी वारं वाहत आहे. त्याचबरोबर काही तालुक्यांमध्ये रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. वातावरणामध्ये थंडावा निर्माण झालाय. अवकाळी पावसामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. ठाणे, डोंबिवली आणि पालघर परिसरात सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील तीन ते चार तास वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास असून काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्यात देखील पुढील तीन ते चार तास अवकाळी पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि धुळ्यात पुढील तीन ते चार तास वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा, हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. वादळी वाऱ्यासह ठाणे आणि डोंबिवली परिसरात पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.